पूर्ण.
आपलं नाव सोनू चव्हाण, चाळीसगाव.
हां हां.
सोनू चव्हाण.
Mobile number? हां.
7499329705.
बघ.
12ही महिने काठेवाडी शेळ्या आपल्याकडे उपलब्ध राहते भावनगर क्वालिटीच्या.
हां हां
ह्यो जो माल धावतो का आपण, हीच क्वालिटी आपल्याकडे 12ही महिने भेटते.
हां हां.
आणि कुठूनही कस्टमर येऊ द्या, आपल्याकडे ऑल महाराष्ट्रातलं सगळी सोय आपल्या घरी. 2 दिवस मुक्कामी बी राहिले तरी काही टेन्शन नाही, सगळी सोय आपल्या घरी.
बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, चाळीसगावातील आता काठेवाडी शेळ्या
हे बाय दुधाच्या बकऱ्या दादा, वाटे बकऱ्या पुढं. ही दुधाची क्वालिटी एक नंबर क्वालिटी, प्युअर भावनगर क्वालिटी भेटेल.
एक नंबर क्वालिटीच्या बकऱ्या काठेवाडी मित्रांनो, बघू शकता आपण.
पाच 10 बकरी कास कास दा हा बकऱ्या दुधाच्या बकऱ्या आहे, 2-2 लिटर चालणाऱ्या
एक नंबर क्वालिटीच्या दुधाच्या बकऱ्या 2-2 2.5-2.5 लिटर दूध देत आहे मित्रांनो.
भावनगर क्वालिटीच्या.
तर मंडळी, असेच नवनवीन शेळ्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा.
काय आहे ना दिले दादा आज?
धन्यवाद.
कशाला त्यांना इकडे बोलावा ना.
काय रेटने दिलेले दादा?
हा या दादा आता मागताय 14,000 रुपयांनी दुधाच्या आहे या.
काय रेटने? हा हो का?
यांना फायनल 16 आल्या तर द्यायच्या आपल्या. हे बा 14,000 मागताय दुधाच्या, दुधाच्या बकऱ्या आहे.
हां हां.
आणि बा गाबला दिल्या आपण. या इकडे हा माऊली, इकडे म्हणा बकऱ्या, इकडे इकडे या. हे बंद कर 2 मिनिटं. या बा या दादांना
जे दादा कुठले दादा आपण?
आमचे घ्या.
हां कुठ?
या तीन शेळ्या दिल्या.
नमस्कार दादा, कुठले आपण? बुलढाणा जिल्हा. नाव काय दादा आपलं?
दीपक श्रीराम काळे.
दीपक श्रीराम काळे. बघू शकता मित्रांनो, यांनी या शेळ्या घेतलेल्या आहे. कोणत्या शेळ्या घेतलेल्या दादा आपण?
प्युअर भावनगर क्वालिटी बकऱ्या नीट धरवर.
बघू शकता मित्रांनो, भावनगर क्वालिटीच्या एक नंबर क्वालिटीच्या एक नंबर बकऱ्या घेतलेल्या आहे यांनी.
एक नंबर क्वालिटी दिली सोनू चव्हाणकडची भावनगर क्वालिटी.
बकऱ्या पण बघू शकता मित्रांनो, शिंगे मिंगे एकदम पिळदार.
काय भावाने घेतले?
काय भावाने घेतले दादा?
19,000.
19,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, मस्त एक एक नंबर रेटमध्ये डबल अड्डे
डबल हड्डी माल आहे. आणि बाई या पण 19 ला दिल्या. या
19,000 रुपये नाही दिलेले आहे मित्रांनो.
बाबाचा फोटो घ्या, बाबाचा,
ते बाबाचा फोटो घ्या, बाबाचा.
या बाबांना.
बघ, हे बाबांनी घेतलेलं आहे मित्रांनो.
हे बा या बी 19 दिल्या. आणि ही जी दुधाची आहे, ही 15,000 ला दिली, ही गाभण 17,000 ला दिली एक बाबाला.
हां
या बाबाच्या दोन आहे आणि या दोन आणि या तीन पाच 19 ला दिल्या आपण.
हां. बघू शकता मित्रांनो, 19.
हो 19 ला.
हे बघा मित्रांनो, या बाबांनी या शेळ्या घेतलेल्या आहे. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या मिळतात यांच्याकडे. बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजारातील शेळ्यांच्या बाजारामध्ये आलेलं आहे. किती शेळ्या आणल्यात दादा आज?
हे 50 पाटा, 50 बकऱ्या आणल्या त्या.
50 पाट. हा हो का? किती विकल्या मग आतापर्यंत?
आतापर्यंत फक्त 20 बकऱ्या राहिले आणि 10 बकऱ्या राहिले आणि 10 पाटा राहिले.
हां. कशाचे भाव, कितीचे भाव दिले दादा?
22,000, 17,000, 18,000, हा 20,000 अशा खाली.
हा हो का? बघू शकता मित्रांनो, आता शेळ्या एक नंबर आहे यांच्याकडे. एक नंबर अतुल भाऊच्या दावणीवर आलेलो आहे आपण. एक नंबर शेळ्या पण मिळत आहे यांच्याकडे.
असे कालोटे कोणी जाणत नाही दादा.
व्यवस्थित एक नंबर कालवडी आणलेल्या आहे म्हणे आज. एक नंबर क्वालिटीच्या कालवडी आणलेल्या आहे त्यांनी. तर बघू शकता, संपूर्ण शेळ्या दाखवतोय आपण.
एक नंबर पाठी बच्चे संपूर्ण आणलेले आहे यांनी.
ये यांचा व्यवहार चालू आहे इकडे. अरे आप्पा बोला आप्पा, त्या पाटा कशा दिना आहेत सांगा.
कशा दिले पाटा? 12.5 ना. बघू शकता मित्रांनो, 12,500 रुपयाने या दोन पाटा दिलेले आहे. एक नंबर काठेवाडी जातीच्या पाटा या.
भाऊ इकडे पुढे या तुम्ही थोडे पाटा घे.
कुठले दादा आपण? नाव सांगा ना दादा आपलं. नाव नाव नाव.
काय नाव द्या भाऊ?
बघू शकता मित्रांनो. नाव काय दादा आपलं?
अर्जुन परसराम राठोड.
कुठले दादा आपण? हा देखू जे बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या मस्त पाटा घेतलेल्या यांनी कालवडी. तरी आपण आज अतुलभाऊची संपूर्ण दावण दाखवतोय. एक नंबर जातीवंत बकरा आणलेला आहे यांनी.
या मागते 15,000.
15,000चे यांनी मागताय का?
हा, कापाच्या बकऱ्या द्या.
हा हो का?
हा या दिल्या 14 दिल्या दुधाच्या.
बघू शकता मित्रांनो, 14,000 रुपये. हा हा बघू शकता मित्रांनो, 14,000 रुपये यांनी दिलेले आहे.